जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या जनावरांची कास वाढत नाही आहे. त्याचबरोबर त्यांच्या गायला गेल्या वेताला मस्टायटीस झालेला, पण त्या सडातून दूध येत होतं, पण ह्या सडाला त्यातलं दूध वाढेल का किंवा ते दूध पहिल्यासारखं देईल का किंवा तिचं दूध पूर्णपणे बंद होईल का, गेल्या वेता एवढंच ती दूध देणार आहे, असे बरेचसे प्रश्न मला कमेंटच्या माध्यमातून पशुपालक विचारत असतात. तर आजचा व्हिडिओ आपण खास त्यांच्यासाठी आणलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास कंपनीच्या इंटाविटा NH या ओरल लिक्विडविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर इंटाविटा NHच्या जोडीला जर आपण आपल्या जनावरांमध्ये मेटाबोलाइट मिक्स असो किंवा इंटाबोलाइट मिक्स असो याचा जर वापर केला तर त्याचे आपल्याला नेमके काय काय बेनिफिट बघायला मिळणार आहेत ह्या सर्वांविषयी माहिती घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या मराठी महा चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. तर पशुपालक मित्रांनो, आता पहिला प्रश्न आपण घेऊया. तो प्रश्न म्हणजे असा आहे की जर समजा आमच्या गाईला गेल्या वेतामध्ये मस्टायटीस झालेला होता, मस्टायटीस झालेला आहे आणि गेल्या वेळेला तिचं त्या सडातून फक्त 200 ते 300 मिली दूध देत होती किंवा किंबहुना अर्धा ते 1 लिटर दूध देत होती आणि बाकीच्या सडातून 2-3 लिटर 4 लिटरपर्यंत ती एका एक सडातून दूध देते आणि आत्ता तिचं दूध उत्पादन घटलेलं आहे आणि ह्या आत्ता ती गाभण आहे आणि आता वेणार आहे ती काही दिवसानंतर. तर आपण ती व्यायच्या आधी असं काय करू शकतो का की तिचं दूध वाढलं जाईल? तर नक्कीच पशुपालक मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं तर समजून चला एक साध्या भाषेत आपण घेऊया की मस्टायटिसमध्ये काय होतं की प्रत्येक सडाचे समजा तिथं काम करणारे कामगार आहेत, ते कामगार काय करत असतात तर ते जे रक्तापासून दुधाचं जे मिश्रण आहे म्हणजे सर्वसाधारण 450 ml रक्त जेव्हा कासेतून प्रवाहित होतं तेव्हा 1 मिली दूध तयार होतं. तर तिथं जे वर्कर आहेत, तिथं जे काम करतात दूध बनवायचं, ते समजून त्याला आजारी पडलेले होते आणि आजारी पडल्यानंतर बरेच असे वर्कर डेड झालात. तर ते डेड झाल्यानंतर त्यांना रिकव्हरी करण्यासाठी त्या वेतामध्ये वेळच मिळत नाही, कारण की आपलं डेली दूध काढणं हे चालूच असतं. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोणता पिरियड मिळतो तर ड्राय पिरियड, म्हणजे जेव्हा आपण 7व्या ते 8व्या महिन्यामध्ये गाय आटवतो आणि 8वा पूर्ण 9वा पूर्ण हे 2 महिने जेव्हा आपल्याला मिळतात तोच एक असा पिरियड असतो की जिथं आपण आपल्या गायींचं गेलेलं दूध किंवा तिच्या ज्या सेल्स डॅमेज झालेल्या आहेत, ज्या दूध बनवणाऱ्या सेल्स डॅमेज झालेल्या आहेत त्या रिकवर करू शकतो. तर त्यामध्ये हे इंटाविटा जे लिक्विड आहे ते काय करतं तर जे डॅमेज झालेल्या सेल आहेत त्याला रिजनरेट करायचं काम करतं. म्हणजे आता बघायला गेलं तर यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए मिळतं, व्हिटॅमिन D3 मिळतं, व्हिटॅमिन ई मिळतं, व्हिटॅमिन H म्हणजे बायोटिन जो कासेसाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे, तर हा घटक पण आपल्याला यामध्ये बघायला मिळतो. त्याच्याबरोबर निकोटिनामाइड, म्हणजे याचं असं कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळतं की जिथं जिथं आपल्या जनावरांच्या ज्या सेल्स डॅमेज झालेल्या असतात कासेच्या, जे वॉल्वा सेल्स असतात त्याला रिजनरेट करायचं काम हे इंटाविटा NH करतं. आणि त्याच्या जोडीला जर आपण मेटाबोलाइट मिक्स ही जर पावडर दिली तर याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. याचा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे. मेटाबोलाइट मिक्स आणि वायटाम एच बरोबरही आपण याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही पाहू शकता. फक्त आजचा आपला विषय वेगळा आहे. गेल्या वेळेचा विषय होता की कासेची परिपूर्ण वाढ करायसाठी आपण याचा फायदा कसा करू शकतो. तर आता हे झालं मस्टायटीस रिकव्हरीमध्ये. समजा जर आपल्या गायला चालू वेतामध्ये मस्टायटीस झालेला आहे, तिथं फायब्रोसिस क्रिएट झालेला आहे, दूध कमी देते, पहिल्यांदा सडातून गाठी येत होत्या, आता त्या गाठीही बंद झालेल्या आहेत, पण आपली तरीसुद्धा गाय पूर्णपणे दुधावरती येत नाही. तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण इंटाविटा NH हे ओरल लिक्विड आपण आपल्या जनावरांना देऊ शकतो. त्याचबरोबर बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं की आपल्या गाय किंवा आपली जी गायींची पाड्या आहेत, कालवड आहेत, त्या सुधरत नाही आहेत, त्यांची तब्येत पाहिजे अशी होत नाही, त्यांच्या तब्येतीवरती ग्लो येत नाही आहे. तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा त्यांच्या जी शरीराची चकाकी वाढवण्यासाठी सुद्धा आपण इंटाविटा NH या लिक्विडचा वापर करू शकतो. आणि त्याचबरोबर याचा सगळ्यात विशेष वापर म्हटलं तर अशा पहिलारू पाड्या किंवा अशा ज्या पहिलारू रेड्या आहेत की ज्या आपल्या कास करत नाहीत किंवा असं वाटतंय की त्या शरीरानं लहान आहेत आणि त्यांना डिलिव्हरीच्या वेळेला प्रॉब्लेम होऊ शकतो, तर अशा वेळेमध्ये आपण त्यांना इंटाविटा NH हे ओरल लिक्विड देऊ शकतो. त्याचबरोबर त्यांना आपण मेटाबोलाइट मिक्स याचे जे 20 सॅचेट आहेत, म्हणजे याचा जो 10 दिवसाचा डोस आहे, सकाळी एक सॅचेट आणि संध्याकाळी एक सॅचेट अशा प्रमाणात आपण त्यांना देऊ शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर पशुपालक मित्रांनो, याचा वापर, ह्या दोन्हींचा वापर आपण जनावरांची व्यवस्थित डिलिव्हरी होण्यासाठी, त्यांची योग्यपणे वार पडण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या गर्भातील जो फिटस आहे, म्हणजे थोडक्यात सांगायला तर त्यांचं जे वासरू आहे त्याची व्यवस्थित वाढ होण्यासाठी किंवा समजा डिस्टोकियासारखा जो प्रॉब्लेम उद्भवतो आपल्याला जनावरांमध्ये, त्यामध्येही जनावराला भरपूर प्रमाणामध्ये ताकद देण्यासाठी आपण मेटाबोलाइट मिक्स आणि इंटाविटा NH ह्या लिक्विडचा वापर करू शकतो. तसेच जर समजा आपली जनावर एखाद्या आजाराला बळी पडलेली होती आणि स्ट्रेसमध्ये गेलेले आहेत, तर अशा ठिकाणी सुद्धा आपण त्यांना स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी इंटाविटा NH आणि मेटाबोलाइट मिक्स या दोन्हींचा वापर करू शकतो. कारण की मेटाबोलाइट मिक्समध्ये आपल्याला विटॅमिन्स, मिनरल्स आणि भरपूर असे न्यूट्रिशन्सचे एक कॉम्बिनेशन बघायला मिळतं, जेणेकरून जे आपल्या जनावरांच्या शरीरामध्ये विटॅमिन मिनरल्सची डेफिशियन्सी झाली आहे ते भरून काढायचं काम हे मेटाबोलाइट मिक्स करतं. पहिला कालवडीची कास सुडौल करण्याचं काम मेटाबोलाइट मिक्स आणि त्याबरोबर इंटाविटा NH करतं. तर अशा प्रकारे जर आपण वरीलपैकी मी सांगितलेल्या केसमध्ये जर या दोन्हींचा वापर केला किंवा एव्हाना जिथं दूध कमी आलेलं आहे तिथं नुसता इंटाविटा NHचा जरी वापर केला तर तिथं आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे पशुपालक मित्रांनो. आणि म्हणूनच मी तुम्हाला रेकमेंडेड करेल पशुपालक मित्रांनो की जिथं जिथं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेली परिस्थिती अडेल तिथं तिथं तुम्ही या गोष्टींचा वापर करू शकता. तर मी आशा करतो की तुम्हाला इंटाविटा NH या लिक्विडविषयी संपूर्ण माहिती समजली असेल, याचा वापर नेमका कुठं करायचा, त्याचबरोबर याच्या जोडीला मेटाबोलाइट मिक्स जर आपण आपल्या जनावरात दिलं तर त्याचा नेमका फायदा आपल्या जनावरांना काय होतो.
कोणत्या अवस्थेमध्ये आपण हे वापरलं पाहिजे, हे सर्व विषय माहिती समजले असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.